मकर राशीची पत्रिका आता आपल्या समोर आहे आणि या पत्रिकेनुसार श्रवण नक्षत्राची ही पत्रिका आहे. राहूची महादशा, शनीची अंतर्दशा चालू आहे तुला. आणि पत्रिकेतलं जर आपण एकंदर पत्रिका पाहिली तर सूचना अशी राहील की किमान येत्या एक 2-3 महिन्यांच्या नंतरचा जो काळ आहे त्याच्यानंतरच विवाहाचा विचार केला पाहिजे, किंवा जर पुढच्या 2-3 महिन्यात लग्न ठरलं तर ते साधारण एक 3 महिन्याच्या नंतरचा जो काळ आहे त्याच्यामध्ये ते झालं पाहिजे. या मुलीला अजून एक सूचना अशी राहील की फक्त घरात बसू नको, काही ना काहीतरी तुझं कार्य चालू ठेव किंवा तुझ्या स्वतःच्या पायावरती सुद्धा तुला उभं राहण्याची गरज भविष्यात पडू शकते. कारण काहीही असेल त्याचा उहापोह मी इथे करत नाहीये. शक्य असेल तर प्रत्यक्ष भेटा. दादर, नवी मुंबई आणि पुणे या 3 ठिकाणी आम्ही तुम्हाला प्रत्यक्ष भेटत आहोत आणि तुम्हाला मार्गदर्शनही करत आहोत. आता या मुलीची पत्रिका आपल्याला पुन्हा एक आपल्या समोर आली. आपल्याला असं दिसतं की ही कर्क लग्नाची पत्रिका आहे. कर्क लग्न आणि राशी जी आहे ती कन्या राशीची पत्रिका आहे. उत्तरा फाल्गुनी नक्षत्राची ही पत्रिका आपल्या समोर येते. मुळात उत्तरा फाल्गुनी नक्षत्राचा स्वामी सूर्य असल्या कारणाने ही व्यक्ती अत्यंत महत्वाकांक्षी आहे. ही मुलगी जी आहे ती खूप ॲम्बिशियस, खूप महत्वाकांक्षी असल्या कारणाने तिचं अभ्यासाकडे तेवढं अवधान राहणार आहे, तेवढं लक्ष राहील. आणि ज्या पद्धतीची पत्रिका आहे ही, तर सरकारी नोकरीचे योग खूप जोरावर दिसतात आणि त्या दृष्टीने जर ही पत्रिका पाहिली तर प्रायोरिटी सरकारी नोकरीकडे दे, साईड बाय साईड विवाहाचा ठरवण्याचा प्रयत्न करा. पण जर दोन्हीपैकी काय निवडावं असा जर प्रश्न करत असाल तर प्रश्न असाच आहे की पहिल्यांदा सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करावा आणि त्याच्यानंतर विवाह ठरवण्यासाठी प्रयत्न करावा. पत्रिका एकंदर खूप चांगली आहे. जमीन या क्षेत्राशी निगडीत असलेली जी काही सरकारी नोकरी आहे त्याच्यासाठी प्रयत्न कर तर तुला यश येईल. दुसरी एक गोष्ट महत्त्वाची, उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे, थोडासा स्वभावामध्ये चिडचिडपणा दिसेल, तो अधिकार योगासाठी चांगला आहे, मात्र थोडासा रागावरती संयम असायला हवा, कारण उद्या विवाहानंतर ज्या काही गोष्टींना आपल्याला फेस करायचं आहे तर तिथे हा राग फार चांगला नाही आहे.